नमस्कार. अगोदर हा अभंग आहे का? सावळा गो विठ्ठलू दुडू दुडू येई, सावळा गो विठ्ठलू दुडू दुडू येई, नाम्या संगती मज हेरून नेई. सांगतसे ठासुनी मीच विश्वंभर, सांगतसे ठासुनी मीच विश्वंभर, तरी माझ्या रत्नदीपास ज्योत नाही, तरी माझ्या रत्नदीपास ज्योत नाही. एखादं नास्तिक व्यक्तिमत्व जेव्हा एखाद्या आस्तिक व्यक्तिमत्वाला वाचते तेव्हा त्या आस्तिकतेच्या प्रभावाखाली पण तो नास्तिक व्यक्ती येऊ शकतो, परंतु त्यानंतरही त्याची जी विचारप्रणाली असते ती त्याला समोर कुठवर नेऊन ठेवते हे त्याचं त्यालाच माहीत असते. तर सध्या माझंही तसंच झालं. मी सध्या नामदेव महाराज वाचत आहे. जन्म झाल्यावर माणूस समाज रचनेमध्ये पूर्ण मिसळून जातो आणि मी सुद्धा अगोदर धार्मिकच होतो आणि नंतर गाडगे महाराज वाचले, आपले तुकाराम महाराज वाचले, ज्ञानेश्वरी वाचली. सर्वांनी एकच सांगितलं की ईश्वर आहे, ईश्वर आहे. परंतु माझी स्वतःची व्यक्तिगत विचारशैली अशी बनत गेली की मी नास्तिक झालो. आणि जवळपास जेव्हा स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे सत्सद्विवेक बुद्धीचा माणूस वापर करतो तेव्हा माणूस फक्त स्वतःचा ऐकतो. आणि जेव्हा मी हे सगळे वाचत होतो सर्वांनी सांगितलं की ईश्वर आहे, देव आहे, परंतु माझं मन म्हणत होतं की हे असं नाही, कारण समाजात काय चाललं आहे, जगात काय चाललं आहे आणि तुम्ही लोकं काय सांगताय त्यानुसार मला नव्हतं पटत ते आणि मी झालो मग नास्तिक. पण आता मी सध्या पुन्हा नामदेव महाराज जेव्हा हातात घेतले तर मग त्यांची अभंगवाणी वाचून सध्या तो जो विठ्ठल आहे तो त्याची मला <clears throat> आतुरता वाढलेली आहे नामदेव महाराजाच्या संगतीमध्ये. म्हणून मग ती जी रचना तुम्हाला ऐकवली ती मी रचना केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी कविता रचतो तर मला पण मग तसं सुचते. तर जो अभंग आहे तो माझा आहे अगोदरचा आणि त्याच्यातून तुम्हाला आता अर्थ कळलाच असेल की स्वतः विठ्ठल सांगत आहे की मी विश्वंभर आहे, मीच देव आहे, पण तरीसुद्धा मला पटत नाही. तर तशा पद्धतीचा तो अभंग होता की नाम्या संगती तो मला हेरून नेतो, परंतु मला ते पटत नाही. तो स्वतः सांगत आहे विश्वंभर आहे असं तरी. तर अभंग कसा वाटला ते सांगा. ते एक नास्तिक व्यक्तीचा अभंग आहे आणि साहित्य आहे, तर ते कशा पद्धतीने घ्यायचं ते तुमच्यावर आहे. आणि बघू आता हा प्रवास नामदेव महाराजांसोबत कुठं जाते. सध्या मी नामदेवांची अभंगवाणी वाचत आहे. बघू, मी लहानपणी धार्मिक होतो, आस्तिक होतो असं म्हणणार नाही, कारण तेव्हा ते आपण समाजाकडून घेतलेलं असते, जे आपल्या समाजात असते देवपूजा, पूजापाठ वगैरे. परंतु जशी जेव्हा स्वतःची सत्सद्विवेक बुद्धी काम करते त्याच्यानंतर तर मी एक जेव्हा स्वतःचा दिमाग चालायला लागला तेव्हा मी नास्तिक झालो. आणि आता बघू हा प्रवास कुठल्या वळणावर नेऊन ठेवतो. मरताना शेवटी आस्तिक म्हणून मरणार की नास्तिक म्हणून मरणार हे अजून माहीत नाही. परंतु एवढे लोक वाचल्यावरसुद्धा मी नास्तिकच आहे. आज वय 30 वर्षाचा झालो तरी सध्या मी नास्तिकच आहे. परंतु आता बघू काय होते. जर तुम्हाला असे कंटेंटवर जर बोलायचं असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि अभंग जो आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.